वाईट झालं ना तर मग तुझ्यावर प्रभू रामचंद्र काय आनंदित होतील का रे बाबा? म्हणून रामकथा मला सांग.
तिकडे स्वामी शोभेना, इकडे माझा प्राण जाईल.
शोभेल माझा वा रे वा.
उभय संकटी सिनसीन, विश्वये बोल तुझ लावेले.
हो लागे. काय काय परिस्थिती होईल बघा. एकाच ववीत किती परिस्थिती सांगितली भरतानं. तिकडे स्वामी शोभेल, प्रभू रामचंद्र तिकडे रागवतील. कथा न सांगता गेलास तर प्रभू रामचंद्र रागवतील. नवे नवे इकडं माझा प्राण असताना त्या ठिकाणी जाईल, माझं काही खरं इकडं राहणार नाही. प्रभू रामचंद्र म्हणतील, ए माझा भरत आहे आणि माझ्या भरताला वलांडून आलास म्हणजे तुझ्यावर उपक्षितील, रागावतील तुझ्यावर, हे बरं न हो.
सदृढ मनी वंचून मज द्यावे समाधान.
बस बस.
ऐकोनिया कपिनंदन लोटांगण घालिता.
हो बस. सदगतीत असताना त्या ठिकाणी अंतकरण केलं माय बाप. हा कथा सांगतो ना, सांगतो का नाही रे? बघ शक्ती आमच्या गावाला नाही आलास तर उद्या बघ. असं कुठं म्हणला ते? हा ते म्हणला हात जोडतो तुला, मला रामकथा असणारी त्या ठिकाणी सांग, पाया पडतो बाबा तुझ्या. असं म्हणल्यावर माझ्या हनुमंतराय भरताच्या पायाला लागले. काय बोलतात मायबाप ऐका.
मज सांगता व्रतांत विलंब लागो पाहे वेत.
हा वगेथ
उदयताची भास्वत होईल घात सुमित्रा.
भा हा सौमित्रा ऐक रे, माझी इच्छा आहे, मलाही रामकथा सांगावंच वाटतीये. नाही असं नाही, अरे जिथं रामाची कथा चालू तिथून मला कधी उजळलं आणि कधी रात्र झाली आणि दिवस कधी गेला मलाही कळत नाही रे बाबा. रामकथा मला सांगावं वाटते पण काय करू, मी अडचणीत आहे. पुढं हा आड आहे, मागं विहीर आहे माझ्या. मी जर तुला इथं रात्रभर रामकथा सांगत बसलो आणि तिकडं जर सूर्य उदय झाला तर बंधू लक्ष्मणाचा घात होण्याची शक्यता आहे, म्हणून मला काही जमणार नाही बरं.
ब्रह्मशक्ती महादारुण वरी पडता रवी किरण, सुमित्राचा जाईल प्राण म्हणून तोरेने जातसे.
हो हा जाईल प्राण. हो सूर्यकिरण, सूर्य उदय जर झाला आणि सूर्याचे किरण जर त्या औषधीवर पडले आणि सूर्य लक्ष्मणाच्या त्या जर जिथे घाव झाला तिथं पडले ना, सूर्य उदयाचा झाला औषधी सुद्धा काम करीत नाही ती. हा सूर्याचे किरण औषधीवरही पडल्यावर काम करीत नाही ते. आणि मग काय करायचे? हा मी इथं बसलो, सूर्य उदय जर निघाला आणि जर लक्ष्मणाचा उदा बरं वाईट झालं तर लोक मलाही नावं ठेवतील आणि तुलाही नावं ठेवतील रे बाबा, म्हणून जमणार नाही.
जरी प्रीते सुमित्रासी श्रीरामा ते पाहू इच्छेसी, तरी गोवू नको मजसे औषधे नेऊ दे.
हो प्रेम असल, माया असल तर मजासी हनुमंतरायाची परीक्षा आहे बरं ही. हा, कुठलाही भक्त असो, देव असो, माणसाची देवाची परीक्षा घेतल्याशिवाय कार्य तत्पर उतरत नसतो. हा, हे आपल्या खरंच परीक्षेत उतरतो का हे पाहत असतो. मारुती म्हणतात, अरे लक्ष्मणाचा जर बरं वाईट काही झालं ना तर तुलाही बोल लागल आणि मलाही बोल असताना लागल. सूर्योदयाच्या आत मला जावं लागतंय, मला इथं गुंतवून ठेवू नको.
माझे लोटांगण शीघ्र द्यावे अज्ञान
पाया पडतो. प्रेम आहे ना तुझं.
विलंबी होईल महाविघ्न प्राण लक्ष्मण सोडिले.
विघ्न. लक्ष्मणावर जर खरं प्रेम असेल, लक्ष्मणावर जर खरी माया असेल तुझी, तर मला इथं गुंतवून ठेवू नकोस. मी तुझ्या पाया पडतो बरं का, पाया पडतो. लक्ष्मणाचा बरं वाईट हो असं वाटू देऊ नये कुणाला, म्हणून करता मला लवकर आज्ञा दे रे बाबा.
ऐकता कपीची मात भरद क्रोधे कृतांत उदयता भास्वत करीन घात तयाचा.
हो. वारे वाघ आहे. करील. ए, काय बोलतोस असं? हा, सूर्य उदय निघालन, माझा लक्ष्मण मरलर. हा, अरे आम्ही सूर्यवंशातले, आम्ही काही साधेत का काय? हा, मी ते बरोबरच आहेत ना. म्या बोलविला बेदू बोले, त्याचा भाऊ आहे ना मी. हा, त्या सूर्यवंशातला आहे ना मी. आणि सूर्य उगत उधवत असतो का? अरे सूर्य उदय जर झाला तर मी त्याला संपवण्याची, तहात करण्याची तयारी माझी आहे. तू काळजी करू नकोस. जोपर्यंत तू रामकथा सांगतस तोपर्यंत सूर्य उदय होणार नाही.
वाहतो श्रीरामाची व्रतांत न सांगता संपूर्ण तत्काळ माझा जाईल प्राण अर्ध क्षणान लागता.
शपथ घेऊन सांगतो. हो. जाईल. हा. ए, हे बघ. सूर्य उदय होणार नाही याची खात्री मी देतो तुला, त्याची गॅरंटी मी तुला देतो. पण जर तू असताना जर असा जात असेल तर मी सुद्धा रामाचा भक्त आहे. हा, तुझ्यापेक्षाही भक्ती श्रेष्ठ आहे माझी. तू दास्यत्व भक्ती करतोय, हा, मी सुद्धा एक भक्त आहे. आणि तुला रामाची शपथ घेऊन सांगतो, तू इथून जाऊन बघ बरं. तू इथून थोडाही पुढे गेल्याबरोबर मी माझा प्राण त्याग केल्याशिवाय राहणार नाही.
एका वाचवू जातो तुझया ते जीवे मारेशी.
दुजिया ते. वारे वाघ.
इतुकेली सुख नव्हे श्रीरामासी कपे जाणसी तेच करी.
बघ आता, एकाला मारायचं आणि एकाला वाचवायचं, हे तुझं खरं काम आहे का तुझं? हा, तुला जसं सुचतंय तसं बघ म्हणलं आता. हा, मला मारतो लक्ष्मणाला वाचवायला जातो का? अरे हे तुझं दोन्ही वागणं बरोबर आहे का? हा, हे कदापिही जमणार नाही आणि मी हे जमू देणार नाही. राम कथा मला सांगावीच लागल.
माझा प्राण जाईल इथं शत्रुघ्न तत्काळ करील घात.
घात.
तिघी माता त्वरित प्राणघात करतील.
बघ. हा, काय अवस्था होईल माहिती का? मला रामकथा न सांगता गेलास तर मी इथंच माझा घात होईल, माझं इथंच बरं वाटवं काय होईल. आणि माझं बरं वाईट झाल्यावर शत्रुघ्न वाचल होय. हा, शत्रुघ्नही जाईल आणि शत्रुघ्न गेल्यावर ह्या तिन्ही माता, हा, ह्या कशाला राहत्याल रे? ह्या राहणार नाहीत. अजून काय काय होईल बरं?
ऐकोनिया युध कथा कांत होईल गा समजता.
वा.
सांगत व्रतांत न सांगता करशील घाता सर्वाच्या.
बस. भरत जाईल, भरत गेल्यावर शत्रुघ्न जाईल, शत्रुघ्न गेल्यावर तिघी माता जात्याल. ऐकता नगर वृत्तांत, नगरातले लोक राहतील होय. हा, अरे सगळा आकांत आकांत होईल, सगळा तांडव होईल. कशामुळं? फक्त एक रामकथा नाही सांगितल्यावर एवढा नाश होईल बरं का, म्हणून सांगतोय तुला ऐक.
मग येतील चरित्र श्रीरामासी सांग सविस्तार. मारोनी माता सहोदरे येते सत्वर मी आलो.
सहोदर. बस. आमचा सगळ्यांचा असा घात होईल आणि आमचा सगळ्यांचा इथं झालेला घात प्रभू रामचंद्राला सांगा, तुमचे भाऊ मारले, तुमच्या असणाऱ्या त्या ठिकाणी आई गेल्या, नवे नवे सगळं नगर खलास करून आलो. हे जाऊन आनंदाची बातमी सांग म्हणला तिकडं.
ऐकोनिया भरत वचन हनुमान अत्यंत विस्मय पण.
वा रे वा.
यासी न देता समाधान गमन आपण नये.
करू आणि एवढा अट्टहास करावा लागत असतो. हा, यश हातात येतं का नाही बरं? पण अट्टहास करावा लागतं. एखादं म्हणलं असतं का नाही, नाही रे बाबा लक्ष्मणाकडे जावं लागतंय, तुला इथं जमणार नाही सांगायला, बरं जाय बाबा जाय तिकडलं बरं आहे, जाय तिकडं, असं म्हणलं असतं ना. पण नाही, अट्टहास केला, रामकथा सांगितल्याशिवाय जायचं नाही, एवढा घात होईल. हे म्हणलं आता कथा सांगितल्याशिवाय जाता येणार नाही.
उल्लंघिता भरतासी राम सुबेल मानसी जगी होईल पिसी सज्जनासी उल्लंघिता.
नाही जमणार तसं. जर मी इथे ह्याला सोडून गेलो ना तर प्रभू रामचंद्र माझा उपहास करतील, जवळ घ्यायचे नाही आता. हा, इथं सगळं असणार त्या ठिकाणी व्हायचं नाही. काय उपयोग आहे मग माझा? काहीही उपयोग असणारा माझा या जीवनाचं सार्थक माझं एवढं कष्ट केलेलं आजपर्यंत काय माझं चीज होणार आहे? हे अजिबात नाही. म्हणून याला उल्लंघनाचं समाधान केल्याशिवाय मला इथून जाता येणार नाही.
औषधी मंद तेज होते वेगे शोभेल रघुपती.
काय ताकद आहे?
हे चुकवावे अपकीर्ती भरत चिती सुकावू.
ओ अरे औषध ही असणारी.
त्या ठिकाणी सुखवाई. हा सुकल बाबा, काय सांगता येत नाही ना. सूर्य उदय गेल्याच्या नंतर तिला वरदान आहे तसं. हा, पण ते पुढच्या वेळी सांगतात कशी बघ होती ती बघू म्हणून. पण रामप्रभूला आनंदित करायचं असेल, भरताला आनंदित करायचं असेल तर मला इथं कथा सांगितल्याशिवाय जमणार नाही.
औषधी मंद तेज होते वेगे शोभेल रघुपती.
हा?
हे चुकवावी अपकृती उदय येता गवस्ते त्यास मारेन निश्चिती.
डबल आली.
रवे माझी जाणे शक्ती बाळपणी ख्याती केली जे.
ख्याती. औषधी मंद तेज होत असते आणि सूर्य उगवत असतो होय माझ्या पुढं, आणि सूर्याची ताकद आहे होय माझ्या पुढं उगवायची. अरे हे सूर्यवंशातले सोडा, हे तर राजेच आहेत, हे तर देवाच आहेत, पण मी सूर्याला उगू द्यायचा नाही. का माहित नाही सूर्याला माझा रट्टा? अरे जन्माल्या जन्माल्यात मी त्याला काय काय केलं तर सांगते ऐका.
आता तरी झालो टणक श्रीराम भजनी अवंचक. रवी बापुळे कोण मशक उदय देख या वया.
अरे लहानपणी त्या सूर्याला जर्जर केलं म्या. हा, लहानपणी सूर्य असताना त्या ठिकाणी थरथर कापू लागलो. आता तर मोठा झालोय म्हणले मी. हा, पण कशाने मोठा झालोय? दिसायला मोठा झालो होय. हा, आणिच ते काय काय दिसाय मोठे, पण काय कामाचं महाराज. हा, अरे आता तरी झालो टणक, हा, श्रीराम भजनी रत. रामाच्या भजनात रत झालो ना मी आता. रामाच्या भजनाच्या जोरावर आता मोठा तर झालोच झालो, पण मुखी रामनाम असल्यामुळं मी ती सूर्य कसा उगवतोय तेच बघतो.
ऐसे विचारुनी मानसे चळणे पुसे भरतासे.
मानसे. हा. हो.
उदय अनर्थासी कारण.
बघा, याला परीक्षा म्हणतात, परीक्षा. हा, आणि इथं परीक्षाच आहे ना हो ही. ही परीक्षाच आहे काय सोपं आहे का काय महाराज? हा, नाही, हे सोपं नाहीये, ही परीक्षा असते. भरताने विचार, हनुमंताने विचार केला, सूर्य उगवला तर मीच खलास करीन, पण भरताचं काय मत आहे ते बघू ना, हा, त्याच्या काय मनात आहे ते बघू ना. म्हणून भरताला हनुमंतराय काय म्हणतात?
ऐकोनी कपीचे उत्तर पोळले भरताचे अंतर. बोला दारिले खडतर कपे उत्तर ऐकते.
अरे सामान्य नाही आहेत महाराज, हे संत आहेत आणि हे दोन्ही संत आहेत महाराज. देवापेक्षा संताची ताकद मोठी असते मायबाप. हा, साधी संताची ताकद नसते महाराज, देवापेक्षाही मोठी असते. आपण म्हणू महाराज, गोकुळामध्ये बैलाचं दूध काढलं महाराज भगवंतानं, बैलाचं दूध काढलं का नाही?
हॅलो. पुढील वाचक आहेत
परंतु जिवंत बैलाचं दूध काढलं महाराज, पण माझ्या तुकोबारायाने पाषाणाच्या नंदीचं दूध काढलेलं आहे.
सुभाष महाराज मोठे. आणि सूचक आहे.
हा, चला ऐका. बस. पुंडलिक वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
आमचे प्रिय
पुकारताना काय करायचं माहिती का?
आणि फू एकदा करायचं.
बाप्पा शिंदे शेलू.
हा, पुकारताना एकदा फू करायचं, वाचलेली ओवी सांगू द्यायची तेवढी. हा, पुकारताना फक्त ओवी वाचली की नुसतं फू करायचं, कारण आम्ही आता त्याच्यातच नुसतं फू केलं की पुढची ओवी वाचणार आहे वाचत नाही, सांगणार आहे सांगत नाही. कृपा माफी असावी बरं का. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
काय दिसाना.
किती झालं?
ओवी सांगा.
50 50 50 झाले. वाचक सूचक जरा दोन हात राहील आपल्या अजून बरं का, जरा वेगाने चला. 5ला तरी आरती झाली.
महाप्रसादाला उशीर होईल म्हणून या ठिकाणी आता जलद जलद चालायचं आहे.
हो, येतो ना. नाही.
हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते.